रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आपलं कल्याण व्हावं, आपल्या जीवनातील संकट नाहीसे व्हावेत, आपल्या अडचणी दूर व्हाव्यात, नोकरीविषयक समस्या असतील तर त्या दूर व्हाव्यात, तसेच आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी, तसेच आपल्या मुलांना यश मिळण्यासाठी, शारीरिक रोग घालवण्यासाठी काही सेवा आपल्याला या 4 महिन्यामध्ये करायच्या आहेत. तर आता या सेवा आपल्याला येणाऱ्या 21 तारखेपासून म्हणजेच येणाऱ्या कामिका एकादशीपासून करायच्या आहेत. म्हणजेच 21 जुलैपासून या सेवा आपल्याला करावयाच्या आहेत. तर 15 ग्रंथ असे आहेत आपल्या शास्त्रामध्ये ज्यांचं पारायण केल्यानंतर, ज्यांचा पाठ केल्यानंतर तुम्हाला हवं ते मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान, यश, कीर्ती, वैभव, आरोग्यप्राप्ती या सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त होणार आहेत. मी आपल्याला 15 ग्रंथ आणि त्याचे नावं सांगणार आहेत आणि त्या ग्रंथाचं पठण केल्यानंतर, श्रवण केल्यानंतर तुम्हाला कशाचा लाभ होणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसे तर सनातन धर्मामध्ये 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण आहेत. पण आता एवढ्या सगळ्यांचा अभ्यास करणं, एवढ्या सगळ्यांचं पठण करणं आपल्याला शक्य होणार नाही. म्हणून वर्षातले हे जे 4 महिने आहेत, आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत, या दिवसामध्ये आपल्याला जमेल तितक्या सेवा करायच्या आहेत, जमेल तितकं ग्रंथांचं पठण करायचं आहे, पारायण करायचं आहे आणि पुण्यलाभ आपल्या पदरात पाडून घ्यायचा आहे. आणि यांचं पठण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला खूप अतिशय सुंदर अनुभव येईल. अनेकांनी अनुभव घेतलेला आहे, अनेक जण अनुभव घेत आहेत आणि अनेक जण या ग्रंथांचा अनुभव घेत राहतील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या ग्रंथाचं पठण केल्यानंतर तुम्हाला कशाची प्राप्ती होणार आहे, तुम्हाला त्याचं फळ काय भेटणार आहे. मग तुम्हाला जो आवडेल त्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाची आहे श्रीमद भगवद्गीता, नाही का? सोमुखे आपण सांगेतो श्री विष्णू श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. स्वतः भगवान कृष्णाने अर्जुनाला सांगितलेली गीता, या गीतेचं पठण जर आपण या 4 महिन्यामध्ये सलग केलं, सातत्याने केलं, करत राहिलो, पारायण जर केले तर तुमच्या जीवनातील ज्या अडचणी आहेत, आता अडचणी आणि समस्यांनीच मानवी जीवन घेरलेलं आहे.
तर अडचणी कमी होण्यासाठी या गीतेचं पठण आपण केलं पाहिजे. त्यानंतर आहे भगवंताचे सहस्रनाम म्हणजेच विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनामाच्या पठणाने सर्व कार्यामध्ये विजय प्राप्त होतो. सर्व ठिकाणी तुमचा विजय व्हायचा असेल नाही का, तर या विष्णू सहस्रनामाचा पाठ आपण केला पाहिजे, म्हणजेच आपल्याला सर्व कार्यामध्ये यश मिळेल. पुढे आहे हरिविजय. हरिविजय म्हणजेच भगवान विष्णूचंच वर्णन या पूर्ण ग्रंथामध्ये केलेलं आहे. तर संपन्नता नाही का, मन प्रसन्न राहण्यासाठी नाही का, कुटुंबामध्ये संपन्नता येण्यासाठी, मनामध्ये अतिउत्साह निर्माण होण्यासाठी या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम. तर धनलाभ प्राप्त होण्यासाठी, पैसा घरामध्ये आलेला टिकण्यासाठी, व्यापारात वृद्धी होण्यासाठी या दोन्हीही पाठ म्हणजेच या दोन्हीही स्तोत्राचं आपण पठण करायला हवं. यानंतर आहे नवनाथ भक्तिसार. बाहेर बाधा करणी बाधा दूर करण्यासाठी, नजर दोष दूर करण्यासाठी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण जितके होतील तितके या 4 महिन्यात आपण केले पाहिजे. यानंतर आहे गुरुचरित्र पारायण. दत्तप्रभूंची करुणा आपल्यावरती व्हावी, दत्तप्रभूंनी आपल्यावरती कृपा करावी यासाठी हे पारायण केलं जातं. त्यानंतर आहे स्वामी समर्थांचं स्वामी लीलामृत. तर अडलेली कामे होण्यासाठी, खूप दिवसापासून काही अपूर्ण इच्छा असतील तर त्या इच्छापूर्तीसाठी स्वामी लीलामृत या ग्रंथाचं पारायण आपण केलं पाहिजे. यानंतर आहे पांडव प्रताप ग्रंथ. यामध्ये पांडवांचं वर्णन आलेलं आहे. भगवंताने त्यांना कशा प्रकारचं सहाय्य केलं, कशा पद्धतीचं सहाय्य केलं आणि पांडवांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये कसा प्रताप दाखवला, त्याचं नाव आहे पांडव प्रताप. तर या ग्रंथाच्या पठणाने आपली जी कार्यक्षमता आहे ती वाढीस लागते आणि कार्यशक्ती वाढण्यासाठी सुद्धा आपल्या बुद्धीला प्रेरणा मिळते. यानंतर आहे शिवलीलामृत ग्रंथ. अगदी 15च अध्यायाचा हा छोटासा ग्रंथ आहे. याचं सुद्धा पारायण केल्यानंतर भोलेनाथांची कृपा आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर श्रीरामचरितमानस. रामचरितमानस या ग्रंथाचा पाठ केल्यानंतर मनातील वाईट भावना निघून जातील आणि आपले जे वर्तन आहे तर ते बदलायला लागेल. म्हणजेच आपले चारित्र्य संवर्धन करण्यासाठी या ग्रंथाचे पारायण आपण केले पाहिजे. नंतर आहे व्यंकटेश स्तोत्र. वैभव संपन्नता मिळण्यासाठी या स्तोत्राचा पाठ केला जातो.
ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी हिचं तर आपण वर्णनच करू शकत नाही. साक्षात आईप्रमाणे माया लावणारी माऊली आणि त्या माऊलींची ज्ञानेश्वरी हिचं जर आपण पठण केलं, श्रवण केलं, मनन केलं तर साक्षात माऊलींची कृपा होते आणि आपण आपल्या मनातलं जे अज्ञान आहे ते दूर करू शकतो. म्हणून ज्ञानेश्वरीचं पठण या महिन्यामध्ये आपण निश्चितच करायला पाहिजे, कारण सर्वच जण अज्ञानी आहेत, सर्वच जण कुठे ना कुठेतरी जीवन जगत असताना चुकत असतो, पण माऊली आपल्याला योग्य तो रस्ता दाखवतील. म्हणून ज्ञानेश्वरीचं पठण आपण केलं पाहिजे. यानंतर आहे सद्गुरू साईनाथांचं श्री साई चरित्रामृत, नाही का, साई सच्चरित्र जो ग्रंथ आहे त्याचं जर आपण पारायण केलं या 4 महिन्यामध्ये तर सर्व धर्म समभाव आपल्या मनामध्ये निर्माण होईल. हा मोठा तो लहान, हा जातीभेद जो आहे, जो वर्णभेद जो आहे, तर सद्गुरू साईनाथांनी तो वर्णभेद जातीभेद नाहीसा केलेला आहे. या ग्रंथाचं पारायण केल्यानंतर आपल्या मनामध्ये सर्वाविषयी दयाभाव निर्माण होईल. समता बंधुता निर्माण होण्यासाठी सद्गुरू साईनाथांच्या या ग्रंथाचं पारायण आपण केलं पाहिजे. आणि यानंतर आहे शिवमहापुराण. या शिवमहापुराणाची कथा जो कोणी श्रवण करील, मनन करील, पठण करील त्याला साक्षात महादेव दर्शन देतील अशी सुद्धा आख्यायिका आहे. आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या जीवनातील जे आजार आहेत, शारीरिक आजार, व्याधी असतील तर त्या नाहीशा होतील. म्हणून शिवमहापुराणाची कथा आपण श्रवण, मनन आणि पठण केली पाहिजे. आणि सर्वात शेवटी आहे श्रीमद भागवत. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं संक्षिप्त भागवत असेल तर ते तुम्ही पठण करू शकता, किंवा मोठं नाही का व्यास महाराजांचं भागवत असेल तर ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. यानंतर आपल्या एकनाथांचं एकनाथी भागवत असेल तर याचीही सेवा आपण करू शकतो, याचंही पठण आपण करू शकतो. तर या श्रीमद भागवताचं पठण केल्यानंतर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होणार आहे. मरण मंगलमय करण्यासाठी भागवताचा पाठ करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर काही ग्रंथांची नावे मी आपल्यासमोर सांगितलेली आहेत आणि त्याने तुम्हाला कोणत्या प्रकारचा लाभ होईल हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ज्या ग्रंथाचं पारायण करायचं असेल त्या ग्रंथाचं पारायण करू शकता आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. भगवंताचा कृपा आशीर्वाद आपल्याला या पठणाने लाभणार आहे. तरी एखाद्या तरी ग्रंथाचं पारायण निश्चितच केलं पाहिजे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.